Hi everyone, I welcome you all on this channel, that is Shine in Law with Dr. Mithun. Jurisdiction of civil court म्हणजेच न्यायालयाची दिवाणी दावे आणि त्यांच्यावरती निर्णय घेण्याची अधिकारिता. यावेळी आपण अंडरस्टँड करणार आहोत jurisdiction of civil court provided under Civil Procedure Code. दिवाणी प्रक्रिया संहितेमध्ये वेगवेगळ्या न्यायालयांची जी वेगवेगळ्या स्वरूपाची न्यायिक अधिकारिता आहे, जेणेकरून न्यायालये हे वेगवेगळ्या स्वरूपाचे जे दिवाणी खटले किंवा दिवाणी दावे असतात, ते दावे निकाली काढतात, तर त्याविषयी आज आपण बोलणार आहोत. ज्युरिस्डिक्शन म्हणजे प्रत्येक न्यायालयाला कायद्यानुसार ते दावे किंवा ते जे डिस्प्यूट आहेत, वाद आहेत, त्या वादावरती निकाल देण्याचा जो अधिकार आहे किंवा ते दावे चालवण्याचा जो अधिकार आहे, त्याला आपण त्या न्यायालयाची अधिकारिता असं म्हणतो. आणि मग दिवाणी प्रक्रिया संहितेमध्ये वेगवेगळ्या प्रकारे ही न्यायालयाची अधिकारिता देण्यात आलेली आहे. जसं की कलम 9 नुसार inherent jurisdiction of civil court सांगतो, म्हणजेच याला अंतर्निहित अधिकारिता असं म्हणतात. मग न्यायालय ज्यावेळी अंतर्निहित अधिकारितेनुसार एखादा दावा चालवते, तर त्या ठिकाणी सुरुवातीलाच आपण हे समजून घेतलं पाहिजे की तो दावा जर त्या ठिकाणी दिवाणी स्वरूपाचा कुठल्याही अधिकाराचं उल्लंघन झालं असेल, तसेच असा दावा की जो दावा कायद्याच्या तरतुदीनुसार प्रतिबंधित केलेला नसेल, तर असा दावा चालवण्याचा अधिकार त्या दिवाणी न्यायालयाला असतो आणि म्हणून त्याला अंतर्निहित अधिकारिता असं म्हणण्यात आलेलं आहे. मग याची अटी कोणत्या आहेत? तर याच्या अटीमध्ये आपल्याला अंडरस्टँड होतं की पहिला तर तो सिव्हिल स्वरूपाचा तो दावा असला पाहिजे, म्हणजे दिवाणी स्वरूपाचा तुमचा वाद असला पाहिजे. आणि दुसरं, कायद्याने तो दावा दाखल करण्यावरती कुठला प्रतिबंध नसला पाहिजे. या दोन अटी जर त्या ठिकाणी कंप्लीट झाल्या, फुलफिल झाल्या, तर अशा स्वरूपाचा दावा जो आहे तो अंतर्निहित अधिकारितेच्या खाली दिवाणी न्यायालयात चालवला जातो. त्याला inherent jurisdiction of that civil court असं म्हणतात. त्याचबरोबर प्रादेशिक अधिकारिता ही देखील दिवाणी प्रक्रिया संहितेमध्ये देण्यात आलेली आहे. कलम 15 ते 20 नुसार दिवाणी स्वरूपाचे जे वाद असतात ते प्रादेशिक अधिकारितेच्या नुसार न्यायालय किंवा कोणते न्यायालय ते वाद चालवू शकते हे त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. जसं की आपण अंडरस्टँड करतो की एखादी प्रॉपर्टी एखाद्या पर्टिक्युलर लोकेशनमध्ये आहे किंवा त्या दिवाणी न्यायालयाच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये आहे, अधिकार क्षेत्रामध्ये ती प्रॉपर्टी येते, मग अशा वेळेला आपण त्याला टेरिटोरियल ज्युरिस्डिक्शन असं म्हणतो. आणि म्हणून तो दावा जो आहे तो त्या न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये ती प्रॉपर्टी येत असल्याने त्या ठिकाणी तो दावा चालवला जातो, त्याला आपण टेरिटोरियल ज्युरिस्डिक्शन असं म्हणतो. आता ही टेरिटोरियल ज्युरिस्डिक्शन जी असते ते नेहमी पिक्युनरी ज्युरिस्डिक्शनच्या अधीन असते. म्हणजेच प्रादेशिक अधिकारिता ही आर्थिक अधिकारितेच्या अधीन असते. म्हणजेच या ठिकाणी तिसरा जो प्रकार आहे ज्याला आपण आर्थिक अधिकारिता असं म्हणतो तो देखील समजून घेतला पाहिजे. आर्थिक अधिकारिता म्हणजे काय, तर न्यायालयाची आर्थिक अधिकारिता हे त्या प्रॉपर्टीच्या किमतीनुसार किंवा व्हॅल्युएशन नुसार त्या ठिकाणी ठरवली जाते. आणि महाराष्ट्र सिव्हिल कोर्ट ऍक्ट हा देखील त्या ठिकाणी आपल्याला रेफर करावा लागतो. त्यानुसार आपण हे व्हॅल्युएशन जे आहे, आर्थिक अधिकारिता जी आहे ती त्या ठिकाणी डिसाईड करतो. जसं की दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर ज्याची अधिकारिता ही 5 लाख रुपयापर्यंत आहे, म्हणजेच 5 लाख रुपयापर्यंतच्या व्हॅल्युएशनचे किमतीचे जे दावे असतील ते दावे तुम्हाला कनिष्ठ स्तर या न्यायालयात दाखल करावे लागतात. त्याचबरोबर 0 ते इन्फिनिटी म्हणजे 0 ते कुठपर्यंत पण कितीही व्हॅल्युएशनचे कुठल्याही किमतीचे जे दावे असतात ते दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर या न्यायालयात तुम्ही दाखल करू शकता. त्याचबरोबर जिल्हा न्यायालय ज्यामध्ये 1 करोड पर्यंतच्या किमतीचे व्हॅल्युएशनचे दावे तुम्ही दाखल करू शकता आणि माननीय उच्च न्यायालयामध्ये 1 करोडपेक्षा जास्त किमतीचे व्हॅल्युएशनचे दावे जे असतील ते त्या ठिकाणी दाखल केले जाऊ शकतात. याला आपण आर्थिक अधिकारिता असं म्हणतो.
पण हे समजून घेतलं पाहिजे की प्रादेशिक अधिकारिता ही आर्थिक अधिकारितेच्या अधीन असते. म्हणजेच ज्यावेळी तुम्ही टेरिटोरियल ज्युरिस्डिक्शनमध्ये जाऊन एखादा दावा दाखल करत असता, त्यावेळी तुम्ही आधी आर्थिक अधिकारिता त्या दाव्याची तपासली पाहिजे आणि त्यानुसार कनिष्ठ स्तर किंवा वरिष्ठ स्तर किंवा जिल्हा न्यायालय यामध्ये तो दावा दाखल केला पाहिजे. त्याचबरोबर अजून एक प्रकारची अधिकारिता दिवाणी प्रक्रिया संहितेमध्ये देण्यात आलेली आहे आणि ते म्हणजे कॉन्करंट ज्युरिस्डिक्शन, ज्याला आपण समवर्ती अधिकारिता असं म्हणतो. या समवर्ती अधिकारितेनुसार आपल्याला लक्षात येतं की ज्यावेळी दोन ठिकाणच्या वेगवेगळ्या समान अधिकारितेच्या कोर्टांना, न्यायालयांना तो दावा चालवण्याची अधिकारिता ही कायद्यानुसारच देण्यात आलेली असते, त्यावेळी त्याला समवर्ती अधिकारिता असं म्हटलं जातं. मग यानुसार कोर्ट किंवा न्यायालय ठरवू शकतं की कोणत्या कोर्टामध्ये त्या ठिकाणी तो दावा चालवला गेला पाहिजे. त्याचबरोबर आपण अंडरस्टँड करतो की ज्यावेळी अधिकारितेचा प्रश्न येतो, त्यावेळी सिव्हिल प्रक्रिया किंवा दिवाणी प्रक्रिया कायद्यानुसार हे आधी कोर्टच प्रिझ्युम करत असतं, गृहीत धरत असतं की जो दावा दाखल करण्यात आलेला आहे तो योग्य अधिकारितेनुसारच त्या ठिकाणी दाखल करण्यात आलेला आहे. आणि म्हणून आपल्याला हे लक्षात येतं की there is a presumption that court understand that the proper jurisdiction is availed while filing that particular civil dispute before the honorable court. त्याचबरोबर ज्यावेळी आपण दावा दाखल करतो आणि अधिकारितेच्या मुद्द्यावरती आपला जो प्रतिवादी असतो, ज्यावेळी त्याला आव्हान देतो, त्यावेळी न्यायालय त्या प्रतिवादीलाच त्या ठिकाणी सिद्ध करण्यास सांगू शकतं की तुम्ही जर याला आव्हान देत आहात तर तुम्ही हे सिद्ध करा की या कोर्टाला किंवा या न्यायालयाला हा अधिकार कसा नाही की तो दावा ते त्या ठिकाणी कायद्यानुसार चालवू शकत नाही. त्याचबरोबर अधिकारितेचे जे काही इश्यू असतात, मुद्दे असतात, ते प्रिलिमिनरी इश्यूज ज्याला आपण म्हणतो, त्या प्रिलिमिनरी इश्यूजच्या स्टेजलाच त्या ठिकाणी निकाली निघाले पाहिजे.
जर तुमचा दावा हा अंतर्निहित अधिकारितेचे उल्लंघन करणारा असेल तर त्या ठिकाणी तुमचा जो दावा असेल तो रिजेक्शन ऑफ सूटमध्ये त्या ठिकाणी गणला जाईल आणि म्हणून त्यावरती कोर्ट किंवा न्यायालय हे डायरेक्ट त्या ठिकाणी रिजेक्शनची ऑर्डर पास करेल, आदेश देईल. जर तो दावा पिक्युनरी किंवा टेरिटोरियल ज्युरिस्डिक्शन, ज्याला आपण आर्थिक अधिकारिता किंवा ज्याला आपण त्या ठिकाणी प्रादेशिक अधिकारिता असं समजून घेतलं, त्या ग्राउंडवरती किंवा त्या कारणांमुळे बाधा येत असेल तर त्या ठिकाणी न्यायालय जे आहे रिटर्न ऑफ प्लेंट करण्यासाठी त्या ठिकाणी आदेश देऊ शकतं. तर या काही बेसिक गोष्टी आहेत, ज्या बेसिक गोष्टी आपण अधिकारितेच्या अनुषंगाने समजून घेतल्या पाहिजेत. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आणि सिव्हिल कोर्टाचे किंवा दिवाणी न्यायालयाचे जे काही अधिकार क्षेत्र आहे दिवाणी दावे चालवण्याचे, त्या गोष्टींबद्दल मराठीतून जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही ह्याला लाईक करा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर तो कमेंट सेक्शनमध्ये तो सांगा, जेणेकरून अशा पद्धतीने अजून व्हिडिओ आपल्या Shine in Law या चॅनलवरून मला बनवण्यासाठी त्या ठिकाणी प्रोत्साहन मिळेल. Thank you very much for watching this channel. Keep watching this channel. Thank you.